नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि नंबर सांगा.
मी रत्नदीप व्यंकटराव बडुरे, मुक्काम पोस्ट सालेगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
कुठलं बियाणं टाकलं होतं तुम्ही आणि किती किलो टाकलेलं होतं?
हे बियाणं मी दीपाचं चायना गोल्ड हे बियाणं टाकले होते.
किती किलो टाकलेलं होतं?
जवळपास चाळीस किलो बियाणं वापरले आहे.
चाळीस किलो. बियाण्याचं जर्मिनेशन आणि ते कसं होतं?
अं, खूप चांगलं आहे.
ते तरी साधारण किती टक्के जर्मिनेशन आलं होतं तरी?
अं, जवळपास ऐंशी नव्वद टक्के जर्मिनेशन आहे.
बरं. कांद्याचा कलर आणि साईज कशी वाटली तुम्हाला?
कांदा एकदम लाल आहे.
हं.
साईज पण चांगली आहे, ऐंशी नव्वद एम एमच्या जवळपास साईज आहे.
रोग प्रतिकार शक्ती कशी वाटली तुम्हाला? पाऊस वगैरे झाला होता तुमच्याकडे फार, तर पावसामध्ये रोप वगैरे मेलं का तुमचं? कांदा वगैरे खराब झाला की कसं वाटलं?
जवळपास अं, सर्व सगळीकडेच पाऊस झालेला आहे.
हं.
आणि याची रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. म रोपांची मर होत नाही, काय नाही पावसामध्ये सुद्धा.
अच्छा. आणि तुम्ही दुसऱ्या कंपनीचं पण बियाणे वगैरे वापरलं असेल, तर यामध्ये दीपा चायनामध्ये आणि दुसऱ्या कंपन्यांमध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
नाही, आता शेजारच्या प्लॉटला दुसऱ्या कंपनीचं टाकलेलं आहे बियाणं.
हो.
अक्षरशः ते प्लॉट गेलेत पावसामध्ये. सक्सेसफुल म्हणजे हाच कांदा आहे, दीपाचं चायना गोल्ड जे बियाणं आहे हाच.
अच्छा. म्हणजे तुमच्या गावामध्ये साधारणतः किती प्लॉट चांगले आहेत फक्त?
अं, सध्या स्थितीला तर एक दोघा तिघाचं म्हणजे सक्सेसफुल असलेला माझाच आहे.
अच्छा. आणि शेतकरी बांधवांना काय सांगाल मग तुम्ही या कांद्याबद्दल?
तर पुढच्या वर्षी हेच सांगेन लोकांना, शेतकऱ्यांना की दीपाच चायना गोल्ड वापरा. सांगायची गरज नाही, बघितली शेतकऱ्यांनी.
म्हणजे इथं प्लॉटवर येऊन बघून गेले शेतकरी तुमचे?
हा, प्लॉटवर येऊन शेतकऱ्यांनी बघून गेले.
अच्छा. आणि कलर वगैरे कसा वाटतो तुम्हाला कांद्याचा कलर वगैरे, पत्ते वगैरे, मुळी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
कलर छान आहे ना. छान आहे कलर, लाल कलर आहे.
हं.
मुळ्या पण लांब आहेत.
अच्छा, पहिलं वर्ष होतं का हे तुमचं लावायचं?
हा, पहिला वर्ष.
ठीक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.